हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा गेला असेल हीच <laughs> आशा करते. आणि छान माझा खूप छान गेला, कारण फुल अँड फायनल सगळ्या गोष्टी खूप छान सुरळीत चालल्या आहेत माझ्या. त्याच्यामुळे तर आता तर मी डीमार्टला चालली आहे. थोडंसं जे काही सामान संपले ना महिन्याचं, आज ह्या महिन्यामध्ये ना खरंच काही संपलेलं नाही आहे. तांदूळ आणि थोडंसं तेल पाण्याशिवाय कुठलं एवढं जसं संपलेलं नाही आहे. ऑफकोर्स <laughs> बनवलं गेलं पण जास्तीचं नाही, जास्त करून हा महिना नॉनव्हेज वगैरे खाण्यात गेला होता, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. एवढं डीमार्टचं सामान संपलेलं आहे, मीठ मसाले वगैरे सगळे आहेत, तर जे काही घेईन. आणि मुळात मला खर्चसुद्धा कमी करायचा आहे, कारण ह्या महिन्यात माझं किती वेळा डीमार्टला जाणं होईल हे मला देखील माहिती नाही आहे. कारण मी म्हणाली जसं की शिफ्टिंग करणार आहे ह्या महिन्यातच, डेट फिक्स नाही आहे पण तर मग तेव्हा पण भरपूर वेळा जाणं होईलच, म्हणून मी जास्त हे करत नाही आहे. तांदूळ वगैरे संपलेले आहेत आणि तेलाची पिशवी संपलेली आहे, तर त्याच फक्त घेऊन येईल. आणि मला छान रूटीन ब्लॉग स्टार्ट करायचे आहे, तर आजपासून रूटीन ब्लॉग माझे सुरुवात करते. थोडीशी आईशी तब्येत ठीक नाही आहे, जर मला शूट करायला जमलं तर ठीक, नाही तर रूटीन ब्लॉग माझा कंटिन्यू होईल उद्याचा. सो जाऊ, सकाळी बघून आली आहे काय काय सामान नाही आहे, आणि आता जाऊ, भरभर जाऊ, कारण आज शुक्रवार असल्यामुळे जास्त गर्दी नसणार आहे. Let's see. डीमार्टला आली फायनली आणि खूप काही सामान घ्यायचं नव्हतं मला, खूप कमी सामान घ्यायचं होतं मला. आणि ज्या गोष्टी मला घ्यायच्या होत्या, म्हणजे बेसिकली मी ज्या घेतच नव्हती तर त्या घ्यायच्या होत्या. तर बॉर्नव्हिटा वगैरे मी घेतलेला आहे, सॉरी हॉर्लिक्स घेतलेला आहे. आणि तेलाच्या पिशव्या प्रचंड स्वस्त झाल्या होत्या, पण मला जी हवी होती ना, म्हणजे मी सनरिचची वापरते, तर ती मिळत नव्हती. आणि ह्या बघा एकदम थोडंसं लिकेज वगैरे होऊन ना एकमेकांना तेल लागलेलं असं त्या पिशव्यांचं अवस्था झाली होती. आणि आता तर मला जास्त डाळ घ्यायची नव्हती, कारण गेल्या डीमार्टमध्ये तुम्ही बघितलं की डाळी जरा मी जास्तच आणल्या होत्या, पण मी मुगाची डाळ एक्स्ट्रा घेतलेली आहे, कारण आता सगळ्यांना आजार एवढा वाढला आहे ना की शरीरामध्ये <laughs> गरजेच्या गोष्टी गेल्या पाहिजे. आणि नॉनव्हेज प्रचंड खाल्लं, म्हणजे अंडा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या महिन्यात खाल्ल्या, कारण एक महिना मागचा मार्गशीर्ष असल्यामुळे एवढं काही नव्हतं, भाज्याच भाज्या होत्या. आणि आता नाही ते सोया चंक्स मी घेते, मला ॲक्च्युली छोटे आवडतात, बट माझी एका ह्याने मला सजेस्ट केलं होतं की मोठे घेऊन बघ, छान वाटतं, जेव्हा आपण मसूर भात वगैरे बनवतो ना तेव्हा खूप सुंदर लागतात त्यामध्ये मोठे मोठे पीस. आणि ते तांदूळ बघते मी, एवढे महाग तांदूळ, बाबा बाबा बाबा, 52, 53, 54, 55, त्याच्यापेक्षा सुद्धा आकडा खाली नाही. तोपर्यंत आपण येऊया वरून, वरून घेऊन येते मी. सेक्शनवरती जाऊन बघते. दादा बोललाय तो की 10-15 मिनटं लागतील दोन्ही तांदूळ येण्यासाठी. चला, इच्छा खूप सारं होते, इच्छा आहे ना खूप काही काही गोष्टी घेण्यासाठी येते, बट नाही, कारण डीमार्टला ह्या महिन्यामध्ये प्रचंड खेपा होणारच आहेत. मे बी काही अशा होम सेंटर्सच्या गोष्टी घेण्यासाठी. तर बघू, ते 10-15 मिनटं आहेत माझ्याकडे, तोपर्यंत आपण वरून थोडंसं येऊया.
मला माहिती होतं ह्या महिन्यामध्ये माझी म्हणजे जी काही महिन्याची ठेवलेली अमाऊंट असते ना, त्याच्यामधले मला आयांशला टी शर्ट वगैरे, शॉर्ट्स वगैरे घ्यायचे होते, कारण लहान मुलांचे खूप कमी चांगले मिळतात आणि मी इकडनं जाते ना तेव्हा बघूनच जाते आणि जर मला आवडले तर मी घेतेच. तर मला हे 2-3 टी शर्ट फार आवडली. इवन आयांशचे शॉर्ट्स पण छान होते, म्हणजे तो गावी वगैरे घालू शकतो एवढे तो इझी, म्हणजे ॲक्च्युली तो ना जीन्स आणि टी शर्टमध्ये एवढं छान कॅरी करतो स्वतःला, जेवढं तो शर्टमध्ये करत नाही. त्याला टी शर्ट प्रचंड आवडतात, म्हणून ह्या टाईपचे मला खूप आवडले म्हणून मी घेते.
खूप छान छान कंटेनर आहेत, पण नाही नको.
नवीन घरामध्ये नवीन चुला घ्यायचा असा दीपकचा हट्टास होता, पण मला आमचा जो चुला आहे तो बऱ्यापैकी म्हणजे चालू शकतो, खूप वर्ष चालू शकतो. पण त्याचा हट्टास एवढा आहे की आपण 3 चुलांची शेगडी घेऊया. तर म्हणे नवीन आपण काही गोष्ट घेऊया तर ही घेऊया रेश्मा, असा रिक्वेस्ट करत होता. तर मी त्याला तेच म्हणते किती महाग आहे तर बघ, 3-3.5 हजाराच्या क्वालिटी म्हणजे तसं आहे आणि 3 चुलांचंच घ्यायचं होतं. तर मग इथे कुठेतरी आपला जीव अडकला असं होतं ना की काहीतरी गोष्ट घ्यायची तर इथे घ्यायची आहे, तर ते थोडंसं हा ना हा ना असं काहीतरी होतं आहे डोक्यात.
Weak point. No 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 Reshma ना, मागे वळूया, आपण नाही घेऊ शकत. किती फिरलं तरी तेवढंच वाटतं, पण नाही आता जास्त अशी मी वेट नाही करणार. ह्या विदिन 10-15 डेजमध्ये आहे, बट आतासाठी नाही. आता फक्त फक्त काही गोष्टीसाठी आले होते, ती घेऊन चालली आहे. हे पण कमजोरी म्हणजे खरंच.
अंदर से काला हो जाएगा, मतलब ब्राउन ब्राउन हो जाएगा.
मुझे लग रहा है जल जाएगा.
जल तो जाएगा, बट स्टील होगा तो ऐसा ही है. ये तो बाद में ये भी हो जाएगा. हैवी भी है बहुत ही.
चलो आता मला जे घ्यायचं होतं ते मी घेतली आहे आणि निघते. दीपकला जायचं आहे नाईट शिफ्टला. एक तासामध्ये काय स्वयंपाक बनवू. ठीक आहे, एनिवेज 8 वाजेपर्यंत पोचले तरी तो 9:15 9:30 वाजता जाईल. ठरवलंच नाही मुळात काय बनवायचं आहे, पण ठीक आहे, तो आयांशला घेऊन येईल.
सो सकाळी उठली आणि म्हटली चला 6 वाजता मी नेहमीप्रमाणे जे उठते, 6 6:30 होऊन जातात, कारण आता थंडीच्या दिवसामध्ये ना उठण्यासाठी होत नाही आणि एवढा म्हणजे कामाचा एवढा स्ट्रेस वाढला आहे ना की खरंच घरच्या रुटीन खूप पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. तर मी उठली आणि थोडंसं म्हटली आपण हे करूया, शांत बसून गरम पाणी पिऊया. तितक्यात आयांश उठला माझा, कारण त्याची तब्येतच ठीक नव्हती. म्हणून म्हटली चला ठीक आहे थोडंसं त्याला घेऊया. मग 15 ते 20 मिनटं त्याला घेतलं. काय ना, मुलं जेव्हा आपल्याला पकडून असतात, जेव्हा ते आजारी असतात तर आपल्याला पकडून ठेवतात ना, तर आपण पण आजारी फील करतो. कारण मुलं जोपर्यंत ठीक होत नाही किंवा ते आपल्याला सारखं हे करत राहतात ना, तर आपल्याला पण तो बॉडीने पण मेंटली स्ट्रेस येऊन जातो. तसं माझं होतं, कारण काही म्हणजे मागचे एक महिना मला सतत आराम मिळालेला नाही. माझा प्रत्येक रविवार कुठे ना कुठेतरी जातोच आहे. त्यासोबत आयशचा पण, म्हणजे सगळ्या गोष्टी एकंदरीत अशा झालेल्या आहेत की फक्त एवढंच भीती वाटते की सगळी एकदम नको प्रॉब्लेममध्ये यायला, असं होतं आहे. घरात बसून सगळ्या गोष्टी जर मॅनेज करायच्या असत्या ना, तर इझिली झाल्या असत्या, मी केल्या असत्या त्या. आणि सुट्टी पण घेऊ शकत नाही, मला शिफ्टिंगच्या वेळेला 3-4 दिवस जास्त लागतील, तर त्याच्यासाठी पण वेळ काढायचा आहे. म्हणून म्हटली जेवढं रुटीन व्लॉग मला अवॉइड करता येईल तेवढं मी करेन. 2-2 दिवसांनी माझे व्लॉग पडतात, 3-3 4-4 दिवस देखील होऊन जातात, असं नाही आहे. तर लागलीच मी तिथे घावण्याचं पीठ दळून घेतलेलं होतं. तोपर्यंत मी साईड बाय साईड इथे माझे जे बटाटे होते बॉईल करून ठेवले होते, तर ते मी इथे त्याची सालं वगैरे काढून घेते आहे. आणि लागलीच पटापट एक साईडला कामं मी आवरून घेते. जसं की ॲक्च्युली मला करायचं होतं वेगळं आणि झालंच एक. म्हणजे काय होतं की आज ठरलं नव्हतं की मी घावणे बनवेन, घावणे फक्त नाश्त्यासाठी करायचं प्लॅनिंग होतं आणि भाजी चण्याची भाजी करायची होती, चपात्या, डाळ भात, कारण दीपक गेला होता नाईट शिफ्टला. पण नंतर थोडासा वेळ हेच झाला की आयांशला मी घेऊन होते, त्याच्यामुळे ते पॉसिबल झालं नाही. म्हणून मग विचार केला की घावण्याच्या पीठसाठी मी जास्त पीठ म्हणजे दळायचं होतं, तांदूळ जास्त हे केले होते, कारण उद्या संडे असल्यामुळे ना ते अजूनही नाश्त्याला म्हणजे सोबत सगळी नाश्त्याला होऊन जाईल म्हणून. तर ते सगळं माझं विस्कटून गेलं आणि मग मी पटकन इथे बटाटे बॉईल करायला ठेवले. म्हटले बटाट्याची भाजी करू, घावणे करू आणि एक मसूर भात असो त्या टाईपचा, कारण दीपक नाईट शिफ्ट करून येणार म्हणजे त्याला पूर्ण स्वयंपाक पाहिजे, नुसतं भाजी चपाती देऊन त्याला चालत नाही. डाळ भात त्याला कंपल्सरी लागतो. आज पण तो मला बोलत होता काहीतरी लिक्विड वगैरे बनव, पण ते पॉसिबल झालं नव्हतं. चण्याचं माझं उसळीचं कालवण करायचं असं माझं प्लॅन होतं, पण ते झालंच नाही पॉसिबल. ठीक आहे, एनिवेज त्याला मी सांगून सगळ्या गोष्टी केल्या की मी घावणे, बटाट्याची भाजी आणि मसूर भात बनवते, तर तो ओके बोला. अंडरस्टँडिंग असणं फार महत्त्वाचं आहे दोघांच्या नात्यामध्ये. एक वेळेला ही गोष्ट पॉसिबल होईल असंच नसतं, जसं जमतं तसं आपण करत राहतो, त्याच्यामुळे समोरच्याने ॲडजस्ट करणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तर आमचं सहसा असंच होतं की घरी कोणी नसल्यामुळे मग मला जेवढं जमेल जसं जमेल तसं मी करत असते आणि त्याचा हेल्पिंग हँड खूप आहे, तो करतो. तो जेव्हा घरी वगैरे असतो तर आयांश तोच करतो, मी स्वयंपाक आवरून निघून जाते. तर इथे माझं घावणासुद्धा एका साईडला होत आहेत. भाजी मी फोडणीला देऊन टाकते, म्हणजे करते आहे. सिम्पल साधी भाजी आहे जी आपण पिवळ्या बटाट्याची भाजी करतो. आणि मलासुद्धा ना सध्या हेवी जेवण जात नाही आहे, की एवढं स्ट्रेस वाढलेला आहे की असं वाटतं की नको. आणि थंडीमध्ये ना प्रचंड बॅक पेन एवढा होतो ना की असं वाटतं की कधी थंडी जाते, कधी हा स्ट्रेस निघून जातो आहे आणि छान रिलॅक्समध्ये मी 4-5 दिवस जी सुट्टी घेईन माझ्या घरासाठी, तेव्हा मी 2 दिवस मस्तपैकी मी आराम करेन, असं माझं थोडंसं चाललेलं आहे डोक्यामध्ये. Let's see ते कधी पटापट पूर्ण होतं. आणि ह्या महिन्यातच शिफ्ट करणार आहे, जास्त वेळ नाही आहे, 15 ते 20 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी माझ्या आवरणार आहेत. तर त्याहून हॅप्पी कोणती मोठी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी. सो बरं वाटतं आहे, स्वकष्टावर तेवढ्या सगळ्या गोष्टी करतो ना, तर त्याहून ती एक्साइटमेंट आणि स्वतःला प्राऊड फील होतं की यार आपण एवढं करतो आहे तेच खूप मोठं आहे. आणि त्यात भाजी पण माझी झालेली आहे. 5 मिनटं मी वाफेवर ठेवून देते आणि त्यानंतर मी ना इथे भात, मसूरची डाळ आहे, म्हणजे अख्खा मसूर, तर ती भिजत घातली होती, तर त्याचा छान असा भात बनवून घेते. आणि माझे घावणे देखील झालेत.
सो चपात्या नाही, त्याच्यामुळे जास्त मला घावणे बनवावे लागलेत आणि नाश्त्यासाठी सगळं प्लॅन होतं, त्याच्यामुळे कमी पीठ केलं होतं, म्हणून मला एका साईडला भात करावा लागला, म्हणून एका साईडला होते खूप भाजी माझी वाफाळलेले होते आणि मस्त घावणे घावणे बघता क्षणी असं वाटतं कधी चहा आणि घावणे पिते. माझा नाश्ता पण तोच होता, चहा घावणे पॅनाचा. तर भिड्यावरचे जे घावणे असतात त्याची चव वेगळीच लागते. गावचे जे हे आहेत ना, काय म्हणतात तांदूळ, तर त्याचीसुद्धा चव वेगळीच लागते. सो कधी आता बघू गावी वगैरे मिळालंच खायला वगैरे गावी, तर मग नक्कीच शेअर मी करेन. आणि आता इथे बटाट्याची भाजी पण वाफाळली होती, छान घावणे माझे तयार झाले होते. आणि ह्या दरम्यान मम्मी म्हटली मध्ये मध्ये मी आयंशला चेक करते की काय करतोय वगैरे, नाही तो उठेल आणि मग सगळं कामाचं माझं खोळंबून जाईल.
सो ऑलमोस्ट माझं झालं आहे. आता मला आयंशला उठवायची गरज वाटते, कारण आता शेवटचा घावणं आहे माझा. आयंशला उठवते. हे असं असतं, तो 5:30 वाजता उठला होता ना, तेव्हा तो 1 तास होता माझ्यासोबत खेळत आणि मग मध्ये त्याची झोपमोड झाली आणि आत्ता त्याची झोप लागलेली आहे. तर आता मला निघायचं, 8:30 वाजलेत. एका तासामध्ये कसं आवरू मला तोच प्रश्न पडला. ठीक आहे, जेवण सगळं झालंय, भात पण झालाय. हे बघा भात झालाय. मी घावणे आणि भाजी घेऊन जाईल. आयुषला पण घावणे भाजी घेऊन, आणि सॅटर्डे असल्यामुळे त्याला स्कूल नाही आहे. सो चला त्याच्यासाठी पाणी तापवायला ठेवलं. उठला की लगेच त्याला बाथरूममध्ये घेऊन जाणार आणि आरामात मी चहा आणि तो नाश्ता करत बसणार. सगळ्यांना नो सगळे राहा. मामा माझी गुंदी ना ग, काय नाव नाव करायची, चला बाबू नाव नाव करायची ना. अयांश सगळे हाय बोलताय तुला, हाय हाय. चलो आता हा आमचे साहेब उठलेले आहेत, त्याला मी आंघोळ घालते आणि बघू नाश्ता जर करायला भेटला त्याला, कारण तो आता किरकिर करतोय, त्याच्यामुळे मला वाटतं मम्मी हां चल चला गुंडू बॉय, माझ्या गुंडू बॉय ना. चला त्या मावशी त्याला भरवतील, शाळा नाही आहे तर ठीक आहे. चलो.
सो आता मी आयशला ड्रॉप करते आणि आयांश थोडं, मुलं कशी आजारी असेल तर थोडी चिडचिड करत राहतात ना, म्हणून मग मी पटापट आवरलं. आयांशला आता शाळा नसल्यामुळे काय वाटलं नाही, पटकन त्याची आंघोळ वगैरे केली आणि त्याला ड्रॉप करते. त्याला घ्यायचं, त्याचं टिटू म्हणजे त्याचा फ्रेंड्स घ्यायचा, प्लस त्याची बॅग आहे, सगळं काही. त्या मागच्या बिल्डिंगमध्ये त्याला ड्रॉप केलं आहे आणि थोडंसं रडत होता. मग मी जसं त्याला आंघोळ वगैरे केली तर आरामात माझ्याकडे 15 ते 20 मिनटं होती, त्याला आरामात मी नाश्ता भरवला आणि मी पण चहा आणि घावणे खाल्लं. तर आता जाऊ. <laughs> वाजलेत 9:30 वाजलेत आणि खरंच ताकद नाही एवढं हे करायची, पण ठीक आहे, आता काही हे नाही आहे. लहान मुलं जेव्हा असं असतं ना तर होऊन जातं, तेवढं काही एवढं हे नाही वाटत मला. तर मुळात तो राहतो छानपैकी आणि आताही मला जाताना तो बाय बोलला, तर तेच खूप माझ्यासाठी होतं. तर म्हटली ठीक आहे, आता तो राहील, थोडंसं आजारी आहे ना म्हणून, नाही तर मग मोठ्याने मामा बाय असं करून जातो. एनिवेज, आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे रुटीन ब्लॉग्स आवडतात. जास्त रिक्वेस्ट रुटीन ब्लॉगचीच असते, कारण <laughs> माझी धडपड वगैरे सगळी धडपड नाही आहे, मी एक रुटीन माझं मॅनेज करून करत असते, पण म्हणजे थोडंसं ना कधी कधी होऊन जातं, स्वतःचं आपलं शारीरिक त्रास होऊन जातो, स्ट्रेस येतो आणि आता प्रचंड स्ट्रेस आहे मला, खूप स्ट्रेस आहे. असा आहे की मला वाटतं माझी तब्येत नको बिघडायला एवढंच, कारण बस 15 ते 20 दिवस जास्त मला वेट करायची नाही आहे. 15 ते 20 दिवस ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत, त्याच्यानंतर मस्त अशी हॅपीली घरी असणार आहे मी माझ्या. तर कुठे थोडंसं तो स्ट्रेस आहे रिलॅक्स होईल, त्याच्यामुळे बाकी काही नाही आहे. चला आता व्हिडिओ एंड करते. प्लीज प्लीज रिक्वेस्ट करते, सबस्क्राईब करा चॅनलला आणि भरभरून प्रेम द्या. चला बाय बाय.